जळगाव एका रेल्वेमध्ये अफवेने होत्याचे नव्हते झाले. पुष्पक एक्सप्रेस रेल्वे ही लखनौ मुंबईकडे जाणारी रेल्वे. या रेल्वेमध्ये एका अफवेने प्रवाशामध्ये आगीची अफवा, आग लागली आहे असे प्रवाशाच्या लक्षात येताच त्यांनी रेल्वेमधील चेन ओढली व गाडी एकदम थांबली. त्यामुळे ही आगीच्या ठिणग्या उडाल्या व मोठ्या संख्येने प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या. त्याच वेळेस बाजूच्या पटरीवरून कर्नाटक एक्सप्रेस रेल्वे आली व त्याच वेळेस 11 प्रवाशांना चिरडून 11 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर 5-7 जण जखमी झाले आहेत असे सांगण्यात आले आहे. मृत्यू झालेल्या प्रवाशांना 5 लाखाची मदत सरकार करणार आहे. जखमी झालेल्या प्रवाशांनासुद्धा उपचारासाठी सरकार मदत करणार असल्याचे सांगण्यात येत आहे.